नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे मराठी बिग बॉस कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत या आठवड्यामध्ये कोण घराबाहेर जाणार ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण सोशल मीडियाचा वोटिंग ट्रेंड बघूया. त्यानुसार एक नंबरवरती राज्य करतोय सूरज चव्हाण. सूरजने जवळपास सत्तर टक्के वोट घेऊन सर्वांना खूप मागे टाकले आहे. त्यानंतर दोन नंबरवरती आहे योगिता. योगिता ही गेल्या आठवड्यामध्ये खूप मागे होती, परंतु या आठवड्यामध्ये कॅप्टन्सी टास्कमध्ये ज्या प्रकारे खेळली ते कुठेतरी लोकांना आवडलेले दिसते. तिला मिळालेले आहेत बारा टक्के वोट. मित्रांनो, आपण प्रत्येक आठवड्यात कोण घराबाहेर गेलं याची कन्फर्म न्यूज सर्वात आधी देतो. जसं की मागील आठवड्यात पुरुषोत्तम दादा बाहेर गेलेत ही न्यूज आपण दिली होती. अशा लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर तीनवरती आहे निक्की. निक्कीला तिच्या निगेटिव्ह गेममुळे आणि मागील आठवड्यामध्ये महाराष्ट्राचा अपमान केल्यामुळे तिला महाराष्ट्रामधून सपोर्ट मिळत नाही आहे, परंतु तिला तिच्या फॉलोअर्सकडून खूप सपोर्ट मिळत आहे. तिला मिळाले आहेत दहा टक्के वोट. चार नंबरवरती आहे पंढरीनाथ. त्याचा घरातील वावर कमी आहे, त्यामुळे कुठेतरी त्यांना कमी वोट मिळत आहेत. पंढरीनाथ यांना मिळाले आहेत पाच टक्के वोट. पाच नंबरवरती आहे निखिल. त्याचा घरामध्ये काहीच गेम दिसत नाही, त्यामुळे त्याला लोकांचा सपोर्ट देखील काहीच मिळत नाही. त्याला मिळाले आहेत दोन टक्के वोट. आणि सर्वात कमी वोट मिळवून घराबाहेर जाण्याच्या शर्यतीमध्ये सर्वात पुढे आहे घनश्याम. त्याचा घरात जरी वावर असला तरी लोकांना त्याचा गेम आवडत नाही आहे, त्यामुळे त्याला मिळाले आहेत फक्त एक पर्सेंट वोट. जरी घनश्यामला कमी वोट असले तरी त्याला बिग बॉसवाले घराबाहेर काढणार नाहीत, कारण तो निगेटिव्ह का असेना कॉन्टेंट देत आहे. त्यामुळे ह्या आठवड्यामध्ये निखिल घराबाहेर जाईल असे सध्या तरी दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण जाईल घराबाहेर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि घराबाहेर कोण गेलं याची सर्वात आधी अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.